आज कोल्हापूर सीबीएस स्थानकामध्ये मोठा चर्चेचा विषय झालेला आहे. कोल्हापूर ते कोतोली पाटीलवाडी या मार्गावरील सर्व बसेस रद्द करण्यात आलेले आहेत. 6 वाजल्यापासून 8 वाजेपर्यंत एकही बस आलेली नाही आहे. त्यामुळे त्या वाटेवरील प्रवासी पूर्णपणे आक्रोशमध्ये आहेत. सदल त्यांनी त्यांची नोंद किंवा त्यांची दखल ही तिथल्या डेपो अधिकाऱ्याने किंवा तिथल्या बस स्थानक अधिकाऱ्याने घेतलेली नाही आहे. त्यांना अनेक वेळा अर्ज वगैरे देऊन त्यांनी त्यांची चौकशी केलेली नाही व त्या मार्गे बसेस पण वाढवलेल्या नाही. दिवसाकाठी पण असा प्रवाशांना त्रास होत आहे. सकाळचं 10 वाजल्यापासून ते 1 वाजेपर्यंत पुन्हा त्यांना गाडीचा प्रादुर्भाव आढळतोय. त्याचमुळे आता मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय, तो व्हिडिओ बघा.
2 मिनिट 2 मिनिट जरा इकडे बघा. आंदोलन करायच्या आधी जर तुम्ही चार्लीला जर बोलवलं म्हणजे थांबायच्या आधी आम्हाला आत टाकलं.
मी काय बोलवलं साहेब, ही लोक मी त्यांना बाजूला समजून सांगितलं, एवढाच माझ्या
2 मिनिट. आम्ही जर चार्ली
अहो, मी त्यांना सांगायला गेलो तर मी ऐका, मी तुमच्या पद्धतीने मी येतील ना वरिष्ठ तुम्ही माझ्या अक्षरात ऐकत नाही, मी त्यांना बोलतो. मी काय चुकीचा शब्द वापरला नाही. माझ्या फोन रेकॉर्डिंग ऐका, मी नाही शब्द वापरला.
चार्लीला बोलवलं. चार्ली म्हणजे काय?
आमच्या मदतीसाठी
आम्ही रस्त्यावर उभे राहायच्या
मी बोलतो का? अजून शब्द रेकॉर्डिंग आहे.
आहे, ठीक आहे. चार्लीला.